व्यक्त केली जाते. नेमकी काय परिस्थिती आहे?
मला वाटत नाही कोणी नाराजी व्यक्त केली. संपूर्ण देशामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. सांगलीची जागा हा काही वादाचा विषय होऊ शकत नाही काँग्रेससाठी. ही जागा आम्ही महाविकास आघाडीची मानतो. महाराष्ट्रातल्या 48 जागा ह्या एका पक्षाच्या नसून त्या महाविकास आघाडीच्या आहेत. आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण एकत्रित लढलो तर या राज्यामध्ये उत्तम निकाल लागेल आणि त्याचा फायदा केंद्रामध्ये काँग्रेसला सरकार बनवण्यासाठी होईल. सांगलीची लढाई सुद्धा केंद्रामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री बसावा यासाठी. आता काँग्रेसला त्यांचा प्रधानमंत्री नको असेल तर त्यांनी सांगावं तसं. एक एक जागेची लढाई आहे. आम्ही सगळे उतरलेलो आहोत. आमचा प्रधानमंत्री नाही आम्हाला बसवायचा, का पवार साहेबांना बसवायचा नाही, प्रधानमंत्री काँग्रेसचाच होणार ना. त्यासाठी सांगलीचा खासदार निवडून येणं गरजेचं आहे महाविकास आघाडीचं. हे असं ही जागा आमची ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही. राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे. हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये. तो हिंद केसरी आहे ना, तुम्ही राष्ट्रीय पक्षात त्या उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे. सांगलीतलं बघू ना आम्ही. दिल्लीत जाऊन 10 वेळा काय तुम्ही निर्णय घेणार? निर्णय झाले.